अरे बूम खाली करा ना.
हो, थांब ना, दोन मिनिट थांब ना.
समुद्रातलं शिवस्मारक झालं पाहिजे अशी इच्छा आहे, त्यांच्या इच्छेचा सन्मानच आहे
तुझा का बूम? अरे दि- दिसत नाही हे डॉक्टर सर. पकडा.
काय?
आणि निश्चितपणे हे
एक मिनिट, एक मिनिट, माझ्या एक मिनिट, एक मिनिट थांबा ना, थांबा.
स्मारक झालं पाहिजे ही तमाम शिवभक्तांची इच्छा आहे. केवळ या स्मारकाच्या विरोधात
पकडा ना, पकडा ना तुम्ही.
एक एक मिनिट थांबा, थांबा, देतो देतो देतो.
कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, ते कोणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे.
माझा हात अटकलाय.
काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन
वा रे, बढिया,
अरे की हे कॅमेरा घालता काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही
मस्त रे.
हा, या या इकडे आपल्याकडे.
योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे. आम्ही कोर्टात भांडतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करू.
सर, sharad pawar म्हणतात की पन्नास टक्के आरक्षण करावी आणि तसंच राहुल गांधी पण म्हणतात की लोकसभेत आणि राज्यसभेत आम्ही ती
म्हणजे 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 याचा अर्थ आता जी मागणी त्या ठिकाणी मराठा आंदोलक करत होते त्या मागणीला पवार साहेबांचं समर्थन नाही हे या बाबतीतनं स्पष्ट झालेलं आहे. कारण त्यांची मागणी वेगळी आणि पवार साहेबांनी सांगितलेलं वेगळं आहे. आता माझी प्रतिक्रिया विचारायच्या ऐवजी याच्यावर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया विचारा. चला, धन्यवाद.